नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वर्णिका रेसिपीज मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बकऱ्याचा भेजा, म्हणजे थोडक्यात काय बकऱ्याचा मेंदू. तर बकऱ्याची मुंडी जी आहे त्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि ही भेजाची रेसिपी सेपरेट मी अपलोड करत आहे. तर हा भेजा जो आहे मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि त्याला मीठ आणि हळद लावून फ्रीजमध्ये ठेवला होता. फ्रीजमध्ये म्हणजे बाहेर नाही ठेवायचा, फ्रीजरमध्ये जिथे बर्फ तयार होतो तिथे ठेवला होता. एक पूर्ण सात आठ ते सात किंवा आठ तास झाले असतील तिथे ठेवून दिला होता. आता आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. काही काही लोक कच्चाच घालतात, पण त्यांना मी सांगू शकते की कच्चा नका घालत जाऊ, शिजवून घेत जा, कारण शिजवल्याची चव वेगळी लागते आणि कच्च्याची चव वेगळी लागते. त्याच्यामुळे नेहमी तुम्ही बनवाल तेव्हा शिजवून घेत जा. हा माझ्याकडे जो आहे एकच एकच भेजे आहे, म्हणजे दोन तीन भेजे नाहीत, हा एकच भेजा आहे. एकच भेजाची आपण भाजी बनवणार आहोत. तुमच्याकडे दोन तीन असतील तर तुम्ही त्याची पण सेम अशीच भाजी बनवा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे बघा, मी पाणी उकळायला ठेवलेले आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये हा मेंदू मी भेजा म्हणजे आपला त्याच्यामध्ये सोडून देणार आहे पाण्यामध्ये. याला मी धुवून घेतलेला आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आणि धुवून त्याला मीठ आणि हळद लावली होती. आता मी या पाण्यामध्ये त्याला सोडून देत आहे. काही काही त्याच्या शिरा पण काढतात, काही शिरा काढायची आवश्यकता नाही एवढं काय, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही काढून घेऊ शकता शिरा. त्याच्या लाल लाल शिरा दिसत आहेत त्या. तर आपण त्याला शिजवून घेऊयात एक पाच ते सहा मिनिटं तरी. हे बघा, ह्याला असं चहासारखं जे हे येतं असं उकळी, त्याचं काय एवढं हे नाही आहे, ते तसं येतच त्याला असं थोडंसं पांढरट पांढरट पाणी. आता आपला हा शिजून झालेला आहे बघा तयार. असं फुगला ना की म्हणायचं आपला हा शिजलाय. पाच ते सहा मिनिटं तर शिजलेला आहे बघा, पहिला आकार आणि आताचा आकार. असं फुगीर झाला की म्हणायचं आपला हा शिजलेला आहे. आता आपण ह्याला खाली काढून घेऊयात. हे तळलेलं तेल होतं माझ्याकडे शिल्लक, मी ते त्याच्यामध्ये घातलेले, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये काळ काळा दिसत असेल. त्याच्यामध्ये मी फोडणी टाकत आहे. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या, तुम्हाला फोडणीमध्ये काय घालायचं ते तुम्ही घालू शकता. लगेच कांदा घालून घेणार आहे मी. कांदा खूप सारा टाकायचा आहे आपल्याला आणि आता मस्त परतून घेणार आहोत. कांदे मी याच्यामध्ये तीन टाकलेले बघा. कांदा जास्त घालायचा म्हटलं मी, कारण तो भेजा जो आहे शिजल्यानंतर बारीक होतो आणि मग आपली भाजी कमी होऊ शकते. त्यासाठी कांदा जास्त घातला तर मग तो भेजा जो आहे पूर्ण मसाल्यामध्ये मिक्सअप होऊन भाजी आपली वाढते. त्याला मस्त परतून घेणार आहोत. तुम्ही मसाल्यांचं वाटण घालून याच्यामध्ये टाकू शकता ग्रेव्हीसाठी. आता मी सिंपलच बनवत आहे, सिंपल जे तुम्हाला मेथड सांगत आहे. आणि बकऱ्याची मुंडी जी आहे त्याची रेसिपी मी अपलोड केलेली, तुम्ही ती पण पाहून घ्या. तुम्हाला बकऱ्याची मुंडी कशी बनवावी आणि त्याचं सूप कसं बनावं ही एकत्र रेसिपी मी अपलोड केली, तुम्ही ती पाहून घ्या. आणि सोबत खेकड्याची पण भाजी आहे, खेकडे साफ करण्यापासून ते भाजी बनवण्यापर्यंत खूप सा खूप साऱ्या रेसिपी आहेत माझ्या चॅनलवरती आणि सगळ्या खूप सोप्या सोप्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत मी. तुम्ही त्या पाहून घ्या, तुम्हाला मदत करतील. कुठल्या रेसिपी हव्या असेल ते पाहून घ्या तुम्ही.
हे बघा, आपला कांद्याचा कलर बदलत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे जे आहे कोथिंबीर, पुदिना, अद्रक आणि लसूण अशा चार गोष्टींचे मी वाटण घातलेले, खलबत्त्यामध्ये वाटलेले, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे चांगलं परतून घेणार आहोत त्याच्यासोबत. हे पुदिना, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट घातली ना तर खूप छान लागते भाजी आपली, खूप चव चवदार लागते, स्वाद फार छान लागतो भाजीचा. तुम्हाला याच्यामध्ये जर बेसन पीठ घालत असेल ना, कोरडं बेसन पीठ, तर तुम्ही ते घालू शकता. हे झुणका बनवल्यासारखं, म्हणजे आपली झुणका भुर्जी तयार होते, भेजाची झुणका भुर्जी. बेसन पीठ पण तुम्ही याच्यामध्ये कोरडं घालू शकता, चार ते पाच चम्मच, त्याने अजून टेस्ट वाढेल. मसाले बघा काय काय आहेत ते. ही लाल मिरची पावडर आहे, हे मीठ आहे, हा आमचा घरचा मसाला आहे आणि हा सुहानाचा मटन मसाला आहे, ही धना पावडर आहे आणि हळद आहे. तर मसाले जे पाहिलेत आपण ते ह्याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि मस्त हलवून घेणार आहोत. तुम्हाला म्हटलं मी ज्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये बेसन टाकू शकता, आणि पण भाजीला चव येईल. मी नाही टाकत आहे, पण तुम्हाला एक आयडिया देऊन ठेवते की तुम्ही याच्यामध्ये बेसन पण टाकू शकता, कोरडं बेसन पीठ घालायचं, त्याने पण छान लागते भाजी, अजून चव येते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालत आहे मी. ते टाकल्यानंतर आपण मस्त मसाल्यांसोबत त्याला परतून घ्यायचं आहे पुन्हा टोमॅटोला. थोडीशी याच्यामध्ये घालणार आहोत आपण कसुरी मेथी, चांगले पुन्हा परतून घेणार आहोत. आणि आपण जो मगाशी भेजा आपण जो शिजवून घेतला होता गरम पाण्यामध्ये, आता तो घालायची वेळ आलेली आहे. आता आपण तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, आपला हा एकच भेजा आहे, त्याच्यामुळं हा क्वांटिटी तुम्हाला कमी दिसते, त्यासाठी मी तुम्हाला म्हणलं कांदा जास्त कापायचा. आता हा मिक्सअप होणार सगळीकडे आणि याला ह्याला सगळ्या आपल्या मसाल्यामध्ये कांद्यामध्ये याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मिक्सअप होतो सगळीकडे व्यवस्थित, व्यवस्थित हलवून घ्यायचा आपण. हे बघा, आपण आता हा भेजा याच्यामध्ये परतून घेतलेला आहे. मी तुम्हाला ज्याप्रमाणे म्हटलं तुम्ही ह्याच्यामध्ये कच्चा पण घालू शकता शिजवून न घेता, पण कच्च्याची फ्लेवर फार वेगळी लागते आणि शिजवून घेतल्याची फ्लेवर फार वेगळी लागते. त्यासाठी मी तुम्हाला म्हणलं की अगोदर शिजवून घ्या, मीठ आणि हळद टाकून छान लागते चव, अजून वेगळी चव लागते शिजवून घेतल्यामुळे. हे बघा, झाला सगळा मिक्स झाला. बघा आपण याच्यामध्ये बघू शकता भेजा जो आहे काही दिसतच नाहीये, पूर्ण कांद्यामध्ये तो एकजीव झालेला आहे. सोबतच वरतून घालणार आहोत कोथिंबीर. तुम्हाला त्याची वाफ काढायची असेल तर तुम्ही वाफ काढून घ्या, कारण तसंही भेजा आपण शिजवून घेतलेला आहे, वाफ काढायची आवश्यकता नाहीये, पण तरी तुम्हाला वाटत असेल वाफ काढावी तर दोन मिनिटाची वाफ तुम्ही काढून घ्यायची. आता हा आपला थोडक्यात तयारच झालेला आहे भेजा फ्राय मुंडीचा. मुंडीचा भेजाची आपली भाजी झालेली आहे. आणि मुंडी कशी बनवायची याची रेसिपी अपलोड केलेली ती तुम्ही पाहून घ्या. खेकडा कसा बनवायचा साफ करण्यापासून अगदी रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ते आपण पाहून घ्या. आणि आता हा आपला भेजा तयार झाला. बघा, तुम्हाला म्हणते वाफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वाफ काढून घ्या दोन मिनिटाची, पण आवश्यकता नाही लागत शिजवून घेतल्यामुळे.
हे बघा, बकऱ्याचा भेजा फ्राय आपला तयार आहे. खूप साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही जे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याची ग्रेव्ही करू शकता. तुम्हाला जसं बनवायचं तसं बनवा. मी तुम्हाला ही सोपी पद्धत सांगितलेली आहे. पाणी ॲड करा किंवा नका करू, असंच तुम्ही सुका पण बनवू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बकऱ्याची मुंडी आहे त्याची पण रेसिपी अपलोड केली, तीही तुम्ही पाहून घ्या आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा पण.